जय जिजाऊ जय शिवराय जयघोषानं दुमदुमली ऋषीवट नगरी. भगवे फेटे ठरले विशेष आकर्षण. पोलीस प्रशासनासह महिलांचाही सहभाग. प्रजाहित दक्ष, राजनीती धुरंधर, स्वराज्य संस्थापक, आदर्श मुत्सद्दी राज्यकर्ते, मध्ययुगीन भारताला राष्ट्र म्हणून आकार देणारे आंतरराष्ट्रीय वीर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीच्या निमित्तानं रिसोड शहरामध्ये भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, सर्वजातीय ही मिरवणूक ठरली असून मिरवणुकीमध्ये भगवे फेटे विशेष आकर्षण ठरले व महिलांचाही यावेळी मोठ्या प्रमाणात सहभाग होता. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून तदनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आले. त्यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली असून सिव्हिल लाईन मार्गे सदर रॅली काढण्यात आली. यावेळी शिस्तीचं पालन करण्यात आले. स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. पालखी मार्गे सोनार गल्ली, बबेरवाल चौक, अष्टभुजा देवी चौक, आसन गल्ली मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जिजाऊंना वंदन घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. सदर रॅलीचं आयोजन सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीद्वारा आयोजित मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शिवसूर्य प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी पोलीस प्रशासनानं देखील फेटे परिधान करून रॅलीमध्ये सहभाग नोंदवला, त्यामुळे आनंददायी वातावरण तयार झाले होते. मिरवणुकीमध्ये जय जिजाऊ जय शिवराय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, रक्ता रक्तात भिनलं काय, जय जिजाऊ जय शिवराय या जयघोषानं रिसोड शहर दुमदुमून गेले होते. यावेळी रिसोड शहरासह तालुक्यातील सर्व समाजाचे, सर्व पक्षीय, सर्व संघटनांचे तसेच पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी, गृहरक्षक दलाचे सर्व जवान शिवजयंती महोत्सवात सहभागी झाले होते. Keshav Garkal, Dhumakul Maharashtra news network, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.